हा काय आहे? गडबड. तुला झोपेतून आणलंय ना? झोपेतून आणलंय ना तुला?
नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं आणखी एका आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर खूप दिवसांनी व्लॉग येतो आहे, कारण घराची कामं चाललेलीच होती आणि त्यामुळे व्लॉग बनवायला काही टाईम भेटलाच नाही आणि काय बनवायचं हेही सुचत नव्हतं, तर त्यामुळे खूप दिवस झालं बनवलंच नाही. तर आता आम्ही सध्या निघालो आहे mumbai ला जाण्यासाठी. तर मिस्टर, मी आणि अंशू आता आम्ही सध्या तिघे चाललेलो आहे आणि सासूबाई तिथंच आहेत, तर त्यानंतर येणार आहेत. आणखी किरायदार वगैरे ठेवलेले आहेत, तर ते यायचे बाकी होते, त्यामुळे म्हटल्या की मी राहते आणि परत किरायदार आले की व्यवस्थित शिस्त ते लागली की मी परत येते. त्यामुळे मग आता सध्या आम्ही तिघेच निघालेलो आहे. तर गेल्या वेळी आम्ही mumbai ला गणपतीच्या वेळेस गेलेलो होतो, तर अंशूने खूप त्रास दिला होता संध्याकाळच्या वेळेला, त्यामुळे ह्यावेळी आम्ही सकाळी जायचं असं ठरवलो, कारण अंशू इकडे तिकडे पाहत रमून जाईल आणि प्रवास कसा होईल काही कळणारही नाही. तर असंच व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा आणि अंशू काय करते, तिची रिॲक्शन काय असणार आहे, तर हे शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग. हम्म.
उलटी झाली, रिव्हर्स झाली. हॅलो, हा बसलो म्हणलं. हा, बरं झालं तू नाही नाही बसलो. कळलंच नाही की अजून काय चालू आहे. तुला झोपेतून आणलंय ना? झोपेतून आणलंय ना तुला?
सगळ्यात मागची कोपऱ्याची सीट असते. ते पण एक आहे रिझन, ते पण एक आहे रिझन म्हणून.
कुठे चालली तू? mumbai ला चालली?
काय नाही, तर एकदम मागे आहे माझे पप्पा.
ए परी, तू mumbai ला चालली का? mumbai ला चालली तू?
काळजी नको नको.
इकडे बघ.
तीनला झोपलो होतो. चारला झोपला आम्ही, तीनला झोपलो. काय पडायला येतं मॅग्नेट पाहिजे, एक कॉपर वायर. चालू मॅग्नेट सांगितलं मोबाईल फक्त मॅग्नेट.
बस, अजून देऊ?
हा.
पाया पडतो. जय बाप्पा कर. जय बाप्पा कर, जय बाप्पा कर. त्याचं कसं?
A few moments later.
थोड्या वेळाने आम्ही कुरडवाडीला पोचलो तेव्हा चहाचं प्रीमिक्स आणि ओट्स बिस्किट दिलेलं होतं. आम्ही नाश्ता बुक केलेला होता, कारण सकाळच्या वेळेला जेवण train मध्ये नसतं, तर फक्त नाश्ता होता, त्यामुळे आम्ही नाश्ता बुक केलेला होता. आणि सोबतच अंशूसाठी इथं पावडर रेडी करून ठेवलेलं होतं. जेव्हा ते लोक पाणी, गरम पाणी घेऊन येतात चहासाठी, तर तेव्हाच मी यामध्ये थोडंसं मिक्स करून त्यासाठी पावडर बनवावी म्हटलं. मग छान तिने खाऊन पिऊन मस्त अशी झोपलेली होती आणि आम्ही बाहेरचा व्ह्यू एन्जॉय करत होतो. तर डोंगर दऱ्या असं खूप काही सकाळी छान दिसत होत्या. मग थोड्या वेळाने आम्ही चहा पिला, तितक्यात ते स्टेशन आलेलं होतं. आणि परत इकडे अंशू उठलेली होती आणि तिच्या पप्पाच्या मागे लागलेली होती की गाणं लावा, मी डान्स करते.
हा, बरं, लावतो लावतो.
तर तिला डान्स खूप करू वाटतं, <laughs> खूप म्हणजे खूप. तिला डान्स म्हटलं की ती झोपेतूनही उठेल. मग थोड्या वेळाने आम्ही mumbai ला पोचलो, तर तो व्हिडिओ काय म्हणजे गडबडीत मला शूट करणं झालंच नाही. आणि परत इकडं quaterवरती आलो तर पाहते तर किचनची अवस्था काय झालेली आहे तुम्ही पाहू शकता. आणि भूक तर खूप लागलेली होती, त्यामुळे भात आणि डाळ लावलेला होता, तसंच लावला कारण आता साफसफाई करण्यात इतका टाईम नव्हता, खूप भूक लागलेली होती. तर पाहू शकता तुम्ही हॉलचा तर काय झालेला आहे, सर्व पसारा पसारा झालेला आहे.
आणि ही बेडरूम, या बेडची तर अवस्था खूपच बेकार झालेली आहे. सर्व सामान इकडे तिकडे पसरून पडलेलं आहे, कारण मिस्टरलाही रोज कामावरती जावं लागतं. ते ठेवले तरी किती ठेवणार, आणि परत ते पंधरा दिवस solapurमध्येच होते, त्यामुळे असं झालेलं आहे. तर संध्याकाळी जेवण वगैरे करून आईस्क्रीम खाल्लं. तर अंशू खाऊन झोपतच नव्हती, ती नवीन थोडीशी जागा असल्यामुळे. तर मग परत तिला टी व्हीवरती गाणं लावून तिचे पप्पा छान तिला झोपवत होते आणि थोड्या वेळाने छान झोपी गेली. चला तर मग आता भेटूया उद्याच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.